नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजची ठळक बातमी Divya Bharat BSM news वृत्तसेवा, सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी. सुरगाणा पंचायत समिती येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत गौरवण्यात आले. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक सह गट विकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यावेळी उपस्थित होते. गट विकास अधिकारी महेश पोतदार म्हणाले की, शिक्षक हाच खरा राष्ट्रनिमाता आहे. विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी शिक्षकांचीच आहे, असे प्रतिपादन गट विकास अधिकारी महेश पोतदार यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत पारितोषिक वितरण प्रसंगी सुरगाणा पंचायत समिती येथे केले. यावेळी गट विकास अधिकारी महेश पोतदार, गट शिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, विस्तार अधिकारी प्रमिला शेंडगे, डॉक्टर नेहा शिरोरे, दिलीप नाईकवाडे, भाऊसाहेब सरक आदी उपस्थित होते. यावेळी पोतदार म्हणाले की, या उपक्रमाच्या माध्यमातून शाळांचा दर्जा सुधारला आहे. शालेय परिसर, शालेय अभिलेख, शैक्षणिक दर्जा बरोबरच भौतिक सुविधा या गोष्टी शाळांचा दर्जा सुधारण्यास मदत झाली आहे. सुरगाणासारख्या दुर्गम आकांक्षित तालुक्याला पारितोषिक मिळाले हे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच अभ्यासक्रमाच्या चाकोरीबाहेर.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.